नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. आपल्या देशातील गरीब जनतेचा विचार करून भारत सरकारने अनेक योजना आणलेत. त्याचा फायदा आजपर्यंत अनेक नागरिकांनी घेतलाय. आपल्या देशात अजूनही अशी परिस्थिती आहे की अनेक लोकांना दोन वेळचं नीट जेवण मिळत नाही. यासाठी सरकारने रेशन कार्डची सुविधा आणली. या रेशन कार्डद्वारे देशातील नागरिकांना मोफत अन्नधान्य मिळते. या योजनेअंतर्गत देशातील जवळपास 80 कोटी लोक फायदा घेत आहेत, परंतु काही लोक याचा गैरफायदा देखील घेत आहेत. पात्रता नसताना रेशन घेत आहेत आणि आता यासाठी केंद्र सरकारने एक मोठी कारवाई केली. जे लोक बनावट शिधापत्रिका वापरित आहेत ते रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ज्या लोकांनी बनावट शिधापत्रिका तयार केली आहे आणि पात्रतेशिवाय त्यांना मोफत रेशन मिळत आहे, अशा लोकांवर कारवाई करण्यासाठी सरकारने 1 जानेवारीपासून मुदत निश्चित केले. या नवीन वर्षामध्ये त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येणार आहे. या लोकांची ओळख ही KYCद्वारे होणार आहे. त्यामुळे 1 जानेवारीपासून देशातील अनेक लोकांचं रेशन कार्ड बंद होण्याची शक्यता आहे. सरकार हरभरा, गहू, साखर आणि इतर 10 स्वयंपाकघरातील वस्तू लवकरच मोफत वितरित करण्याची योजना आखत आहे आणि अशावेळी आजकाल बनावट रेशन कार्डचं प्रमाण वाढत चालले असल्याचं सरकारच्या निदर्शनास आले. आता त्या लोकांचे रेशन कार्ड ओळखून ते कायमस्वरूपी बंद करण्याचा निर्णय सरकारने घेतलाय. आपल्या समाजात असे अनेक लोक आहेत जे दरवर्षी हजारो रुपयांचा आयकर भरूनही रेशन घेतात. मोठमोठ्या गाड्यात लोक येतात आणि रेशन घेऊन जातात, परंतु ज्या लोकांची खरी पात्रता आहे त्यांना मात्र या योजनेचा लाभ मिळत नाहीये. त्यामुळे आता बनावट शिधापत्रिका ओळखण्यासाठी केंद्र सरकारकडून ही KYC लागू करण्यात आले. ज्यांच्याकडे शिधापत्रिका आहे त्यांनी KYC कागदपत्र सादर करणे गरजेचं आहे. यासाठी 31 डिसेंबर ही शेवटची तारीख ठेवली होती, परंतु ती मुदत वाढवून आता फेब्रुवारी 2025 पर्यंत मुदत वाढवण्यात आली. जर कोणीही KYC केली नसेल तर त्वरित करून घ्यावी. त्यांना त्यांच्या जवळच्या रेशन दुकानात जावे लागेल आणि POS पूर्ण करावी लागेल. शिधापत्रिकेवर नोंदणी असलेल्या कुटुंबातील सर्व सदस्यांनी प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. त्यांना त्यांच्या जवळच्या रेशन दुकानात जावे लागेल आणि POS पूर्ण करावी लागेल. शिधापत्रिकेवर नोंदणी असलेल्या कुटुंबातील सर्व सदस्यांनी ही प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. Bureau report, 7 Star News.